श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या सर्वांच्या स्वामी अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मित्र आणि मैत्रिणींनो, ज्या लोकांनी मनापासून श्री स्वामी समर्थांची भक्ती केली त्या त्या लोकांना श्री स्वामी समर्थांनी अनुभव हे दिलेलेच आहेत. मित्र आणि मैत्रिणींनो, काही लोकांचे अनुभव तर काळीज पिळवटून टाकणारे अनुभव आहेत, तर काही लोकांचे अनुभव हे मनाला काळजाला भेटणारे अनुभव आहेत. श्री स्वामी समर्थ असे दैवत आहे की जिथे तुम्ही श्री स्वामी समर्थांची भक्ती मनापासून करायला सुरुवात कराल तिथे श्री स्वामी समर्थ हे प्रत्येक वेळी त्या भक्ताचे रक्षण मित्र आणि मैत्रिणींनो, जो भक्त श्री स्वामी समर्थांची भक्ती करतो तो कधीही एकटा राहत नाही.
होते.
प्रत्येक वेळी श्री स्वामी समर्थ हे त्या भक्ताच्या बरोबर असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थांची भक्ती करायला देखील पुण्य असावे लागते. श्री स्वामी समर्थांची भक्ती केल्यानंतर स्वामी हे सर्व त्याच्या आयुष्याचा भार चालवत असतात. त्याचे संपूर्ण आयुष्य हे श्री स्वामी समर्थ चालवतात आणि हेच आपल्याला या स्वामींच्या अनुभवातून समजणार आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, खूप काही असे अनुभव आहेत की कधी कधी जी काही लोक स्वामी भक्त आहेत त्यांना माहीत असते की स्वामींसाठी कोणतीच गोष्ट अशक्य नाही. स्वामी कोणतीही गोष्ट असू द्या, अशक्य गोष्ट असली तरी स्वामी शक्य करून दाखवतात. त्यामुळे मित्र आणि मैत्रिणींनो, स्वामी हे असे दैवत आहे की नशिबामध्ये जे नाही ते सुद्धा स्वामी देत असतात. कधी कोणत्या वेळी कशा प्रकारे कोणाचे आयुष्य कसे बदलेल हे फक्त स्वामींनाच माहीत असते. आपल्याला कधीच कोणाला काहीही समजू शकत नाही. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थांच्या सेवेमध्ये आल्यानंतर खूप काही असे स्वामी सेवक आहेत, स्वामी भक्त आहेत की त्यांचे आयुष्य बदललेले आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, आजचा जो मी तुम्हाला अनुभव सांगणार आहे हा अनुभव पुण्यातील ताई या ताईंचा आहे आणि या ताईंचं नाव हे वेदिका साने आहे आणि या पुण्यामध्ये एक वर्करचा जॉब करतात. त्यांच्या आयुष्यामध्ये श्री स्वामी समर्थांनी कोणत्या पद्धतीने काय अनुभव दिला, चला तर त्या ताईंच्या शब्दामध्ये ऐकूया. ताई त्यांचा अनुभव सांगायला सुरुवात करतात. सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझे नाव वेदिका साने आहे आणि मी राहणारी पुण्यातील आहे.
माझे कुटुंबामध्ये माझी दोन मुलं आणि माझे पती, आमच्या चौघांचं कुटुंब आहे. माझ्या घरामध्ये आम्ही चार माणसं म्हणजे माझी दोन मुलं अशा पद्धतीनं आमचं कुटुंब आहे. तसं तर सांगायचं म्हटलं तर मी खूप वर्षापासून श्री स्वामी समर्थांची भक्ती करते आणि माझी भक्ती स्वामींपासून जेव्हापासून चालू झाली तेव्हापासून श्री स्वामी समर्थांनी माझ्या आयुष्यामध्ये लहान सहान खूप अनुभव दिले. परंतु आज मी तुम्हाला जो माझ्या आयुष्यातील अनुभव सांगणार आहे तो खरोखरच मन हेलावणारा अनुभव आहे आणि हा अनुभव ऐकल्यानंतर तुमच्या देखील लक्षात येईल की श्री स्वामी समर्थ ब्रह्मांड नायक आहेत, त्यांच्यासाठी कोणतीच गोष्ट अशक्य नाही. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ हे असे आहेत की कधीच आपल्या भक्ताची साथ देखील सोडत नाहीत, परंतु त्यासाठी योग्य वेळ येणे हे देखील तेवढेच महत्त्वाचे आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, मी माझ्या आयुष्यामध्ये सुखी होते कारण माझं आयु घर, संसार, आयुष्य असं होतं की मी एका कंपनीमध्ये वर्करचा जॉब करत होते आणि त्यामुळे माझ्या घरामध्ये जेमतेम पैसे म्हणजे कुटुंब चालेल अशा पद्धतीचे पैसे येत होते. माझे मिस्टर हे रिक्षा चालवत होते, परंतु त्यांनी ठरवलं की आता आपण स्वतःची रिक्षा घ्यायची आणि त्यांनी ठरवल्याप्रमाणे त्यांनी हप्त्यावरती आणि घरामध्ये जे काही होतं त्यानंतरच ते सर्व काही खर्च केलं आणि एक रिक्षा नवीन घेतली म्हणजे ॲटो घेतली आणि त्यासाठी बँकेकडून काही लोन देखील घेतलं आणि अशा पद्धतीने रिक्षा घेतली आणि रिक्षा घेऊन दररोज ते स्वतःचं काम करू लागले. मी देखील वर्करचं काम काम करत होते, त्यामुळे दिवस असाच जात होता आणि महिन्यातील पगार हा माझा दहा तारखेला होत होता. जास्त नाही परंतु घरखर्च भागेल अशा पद्धतीचा पगार होता. दोन मुलं होती आणि त्यांच्याच भविष्यासाठी म्हटलं की दुसऱ्याच्या दुसऱ्याची रिक्षा चालवण्यापेक्षा स्वतःची रिक्षा चालवणं हे खूप सोपं आहे आणि त्यामुळेच मग जे काही साठवलेल्या पैसे खर्च करून स्वतःची रिक्षा घेतली आणि काम सुरू केलं. आणि मला जो श्री स्वामी समर्थांचा जो अनुभव आलेला आहे तो आता दोन हजार चोवीसची जी दिवाळी आली त्या दिवाळीत श्री स्वामी समर्थांनी मला अनुभव दिला. आता घरामध्ये जेवढे पैसे होते ते सर्व काही रिक्षाला गुंतवलेले होते, त्यामुळे घरा घरची परिस्थिती जरा हालाकीचीच होती. परंतु असं मुलांना वाटत होतं की आता दिवाळीचा सण आलेला आहे म्हणजे आम्हाला कपडे, फराळ, घरामध्ये फटाके, त्याचबरोबर आकाशकंदील खूप खरेदी होईल आणि त्यांची देखील इच्छा अशीच होती की या दिवाळीला देखील म्हणजे मुलांना घरची परिस्थिती काय आहे हे काही समजत नाही आणि त्यांचा हट्ट एकच असतो की जे आम्हाला हवं आहे ते हवंच आहे. आणि नेमकं अशाच पद्धतीने मुलांनी हट्ट पकडला की आता दिवाळी आलेली आहे, आम्हाला कपडे वगैरे घ्यायचे, फटाके घ्यायचे आणि छान छान पदार्थ बनवण्यासाठी खूप खरेदी करायची, अशा पद्धतीने मुलांचं नियोजन. परंतु माझा जो पगार होणार होता तो दहा तारखेला होणार होता आणि घरी कसल्याच पद्धतीचे पैसे वगैरे नव्हते आणि जो काही माझा पगार आलेला होता तो पगार संपूर्णपणे संपलेला होता. आणि त्यानंतर मग घरा घरामध्ये काहीच पैसे नव्हते, परंतु स्वामींवर विश्वास भरपूर होता. स्वामींची सेवा वगैरे सर्व काही चालू होतं. परंतु स्वामी स्वामी म्हटलं की मला असं वाटायचं की माझे स्वामी हे माझे सर्वस्व आहेत, कधीच मला कोणत्याच अडचणीमध्ये स्वामी मला पडू देणार नाहीत. आणि त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे या अगोदर देखील श्री स्वामी समर्थांनी मला खूप अडचणीतून बाहेर देखील काढलेलं होतं. त्यामुळे स्वामींवरचा विश्वास माझा भरपूर होता आणि मला माहीत होतं की स्वामी मला कधीच एकटे सोडणार नाहीत. माझ्यावर कोणतीही कितीही वाईट परिस्थिती आली तरी देखील माझ्या घरामध्ये कधीच मला स्वामी हे एकटे सोडणार नाहीत, हे देखील मला माहीत होतं. घरामध्ये पैसे नव्हते तरी देखील असेच दिवस चालले होते. आता आपल्यावरच स्वतः अगोदर तर म्हणजे रिक्षाचा जे चाललेला आहे त्याचंच कर्ज वगैरे आहे, मग दुसऱ्याकडून पैसे घेऊन सण साजरा करायचं कोणत्याच प्रकारची इच्छा वगैरे काहीच नव्हतं. आणि त्यानंतर दिवाळीची सुरुवात झाली आणि त्या दिवशी धनत्रयोदशी होती आणि धनत्रयोदशी दिवशी दिवशी मी धनत्रयोदशीची पूजा वगैरे मांडली आणि जे काही चाललेलं होतं त्याच पद्धतीने चालू चालूच ठेवलं. मग संध्याकाळी घरामध्ये थोडेफार पैसे होते, मुलांना काहीच आणलं नव्हतं, फक्त दिवाळीमध्ये दिवाळीचं जे फराळ बनवायचं होतं तेच थोडं थोडं सामान वगैरे आणलेलं होतं आणि धनत्रयोदशीची पूजा वगैरे मांडली आणि दिवस असाच गेला. मग संध्याकाळी जे दिवे वगैरे घराच्या बाहेर लावले आणि घरामध्ये स्वामींची पूजा आणि धनत्रयोदशीची पूजा अगदी दहा मिनिटातच उरकून घेतली. आणि त्यानंतर संध्याकाळी जरा वारं सुटलं, वारं म्हणजे संध्याकाळी सहा साडेसहाच्या दरम्यान वारं सुटू लागलं. त्यामुळे असं वाटलं की बाहेरच्या ज्या पणत्या आहेत त्या पणत्या विजल्या असतील, म्हणून ज्यावेळेस वारं थोडं कमी आलं त्यानंतर ना मी माचीस घेतलं आणि बाहेर आले. आणि बाहेर आल्यानंतर जी पणत्या होत्या त्या पणत्या लाव लावायला सुरुवात केली आणि त्यामध्येच अचानक मी पाहिलं की तिथे एक आकृती निर्माण झाली होती आणि ती आकृती अशी होती की मी इथे तुम्हाला दाखवते ती आकृती. आणि ही आकृती अशी होती की ते काय काय आहे काहीच समजत नव्हतं. सुरुवातीला ती आकृती एकदम पुसट पुसट आकृती होती, परंतु जसा जसा थोडा थोडा वेळ गेला त्यानंतर थोड्या थोड्या वेळानंतर ती आकृती ही गडद गडद होत होत होती, म्हणजे थोडी थोडी गडद होत होती. सुरुवातीला काहीच समजेना की ही कशाची आकृती आहे, परंतु ज्यावेळेस आकृती थोडी थोडी वाढायला लागले त्यावेळेस समजलं की हे तर साक्षात श्री स्वामी समर्थांची आकृती दिसत आहे. आणि त्यानंतर मग आमच्या शेजारचे जे काका काकू होते त्यांना देखील बोलवलं, ते देखील स्वामींच्या सेवेमध्ये होते. त्यांनी देखील श्री स्वामी समर्थांची ती आकृती पाहिली, ती सावली पाहिली आणि त्यानंतर ते देखील म्हणाले, अगं ही तर स्वामींची सावली आहे. आणि असं करत करत तिथे कॉलनीमध्ये सर्वत्र म्हणजे गोंधळ उडाला की वेदिकाच्या घरी अशानं असं श्री स्वामी समर्थांची सावली दिसत आहे, म्हणजे साक्षात श्री स्वामी समर्थ जमिनीवरती उठलेले आहेत, फरशीवरती दिसत आहे. मग त्यावेळेस तिथे असणारी सर्व लोकांनी गर्दी करायला सुरुवात केली. प्रत्येक जण येत होता, स्वामींचं दर्शन घेत होता आणि त्यानंतर निघून जात होता आणि अजून इतर लोकांना सांगत होते की वेदिका सानेच्या घरी श्री स्वामी समर्थ आलेले आहेत. आणि अशा पद्धतीने भरपूर लोक येऊन स्वामींचं दर्शन देखील घेऊन जात होते. हळूहळू आकृती ती म्हणजे आकृतीचा जो रंग होता तो जास्त जास्त गडद गडद होत होता. म्हणजे रात्री बारा वाजेपर्यंत श्री स्वामी समर्थांची ती आकृती पूर्णपणे गडद झाली होती. म्हणजे ती साक्षात श्री स्वामी समर्थांचीच आकृती आहे असं स्पष्टपणे दिसत होतं. आणि खरं सांगायचं जर म्हटलं तर साक्षात आपल्या घरी श्री स्वामी समर्थ आलेले आहेत, त्यामुळे आनंद इतका झाला होता, इतका झाला होता की म्हणजे मी भारावूनच गेले होते. काय करावं, काय करू नये, काय म्हणजे काय ठेवू काय ठेवू नये, म्हणजे इतकं मन विचलित झालं होतं, काही समजत नव्हतं, इतकं आनंदाने भारावून गेले होते. आणि स्वामी आपल्या घरी आले त्यामुळे तर काहीच विषय नाही, एवढा आनंद झाला होता की मी तो शब्दामध्ये मांडू शकत नाही. आणि हळूहळू बाराच्या नंतर ना म्हणजे मी तर बारा वाजेपर्यंत तिथे स्वामींच्या दर्शन डोळे भरून पाहून घेतले आणि खूप लोक येत होती, स्वामींचं दर्शन देखील घेत होते आणि आनंदाने म्हणायचे की तू खरोखरच खूप भाग्यशाली आहे की तुझ्या घरी श्री स्वामी समर्थ आले. आणि एवढं म्हणजे मला सर्वजण नाव जायचे, सर्वजण म्हणायचे की तू खरोखरच खूप भाग्यवान आहे, तुझ्या घरी श्री स्वामी समर्थ आले. त्यावेळेस तर मला खूपच अभिमान वाटायचा, खूप आनंद व्हायचा की माझ्या घरी श्री स्वामी समर्थ आले आणि त्यामुळे माझ्या आनंदाला पारावारच नव्हता. बारा वाजेपर्यंत मी त्या स्वामींच्या आकृती शेजारी पाहत बसले होते. बाराच्या नंतर ना ती आकृती हळूहळू पुसट पुसट होत गेली आणि नंतर ती संपून गेली. म्हणजे ती आकृती बारा वाजेपर्यंत गडद गडद होत गेली आणि बाराच्या नंतर ना ती आकृती हळूहळू मनाने पुसट पुसट होत गेली आणि त्यानंतर ना ती आकृती गायब झाली. सर्व लोकांनी हा सर्व घडलेला प्रकार पाहिला आणि त्यानंतर ना ज्यावेळेस आकृती पुसट पुसट व्हायला सुरुवात झाली त्यानंतर ना लोक यायची बंद झाली. परंतु मला इतका आनंद झाला होता की मला ती झोपच लागत नव्हती, इतका आनंद झाला. आकृती जरी गेली असती तरी मला एवढा आनंद झाला होता की मला साक्षात श्री स्वामी समर्थांनी दर्शन दिलं होतं, त्यामुळे मला भरपूर आनंद झाला होता. आणि त्यानंतर ना मग खूप वेळ श्री स्वामी समर्थांचा जप वगैरे करत करत नंतर किती वाजता झोप लागली काहीच समजलं नाही. माझ्या मुलाने, माझ्या मिस्टरांनी, सर्वांनी श्री स्वामी समर्थांची ती आकृती पाहिली आणि माझ्या घरामध्ये असणाऱ्या सर्वांनी श्री स्वामी समर्थांची ती आकृती पाहिली आणि सर्वजण अगदी खुश झाले. तसं जर म्हणायचं म्हटलं तर आमच्या घरामध्ये सर्वांना श्री स्वामी समर्थांवरती भरपूर विश्वास आहे, त्यामुळे सर्वांनाच आनंद झाला होता. आणि त्यानंतर स्वामींचं नामस्मरण करत करत सर्वच जण झोपी गेले. आणि सकाळी उठल्यानंतर आता मला माहीत होतं की स्वामींनी घरामध्ये दर्शन दिलं, त्यामुळे काही ना काही नक्कीच चमत्कार होईल अशा पद्धतीने मनामध्ये एक विश्वास होता. म्हणजे असं काहीच म्हणजे काहीतरी होईल, काय होईल माहीत नव्हतं, परंतु काहीतरी नक्कीच होईल हा मात्र विश्वास होता. आणि त्यानंतर सकाळी उठल्यानंतर माझा जो मोबाईल आहे तो मोबाईल म्हणजे उठल्या उठल्या मला सवयच होती मोबाईलमध्ये कोणाचे व्हॉट्सअप मेसेज वगैरे आलेले आहेत ते पाहायचे, अशी मला सवय लागलेली होती. आणि तर ना मी मोबाईल पाहायला सुरुवात केली तर त्यावेळेस माझ्या मोबाईलवरती एक मेसेज आलेला होता आणि तो मेसेज हा बँकेकडूनचा मेसेज होता. आणि ज्यावेळेस तो मेसेज मी ओपन केला तर त्यावेळेस असा मेसेज होता की तुमच्या खात्यामध्ये पंधरा लाख रुपये जमा झाले. आता ज्यावेळेस असा मेसेज पाहिला त्यावेळेस मला आश्चर्याचा धक्काच बसला की असा कसं काय होऊ शकतं. आणि सुरुवातीला तर एक मिनिटभर असं वाटलं की काही फ्रॉड मेसेज तर दररोज येत असतात आणि ज्यावेळेस असे फ्रॉड मेसेज येतात तर त्यावेळेस आपण जर त्याच्यावरती क्लिक वगैरे केलं तर आपल्याच बँकेमध्ये असणारे पैसे निघून जातात. आणि त्यानंतर ना मग मी नीट शांतपणे मिस्टरांना देखील सांगितलं की अशा पद्धतीने एक मेसेज आलेला आहे आणि तुम्ही जरा पाहून घेता का. आणि त्यानंतर ना मग त्यांनी देखील तो मेसेज पाहिला तर आमच्या अकाउंटवरती डायरेक्ट पंधरा लाख रुपये जमा झाले होते. मग आम्हा दोघांनाही इतका आनंद झाला की हे पैसे आले तर आले कुठून, म्हणून आम्ही पटकन सर्व काही आवरलं आणि सर्वात प्रथम बँकेमध्ये गेलो. तिथे गेल्यानंतर आम्ही सर्व काही जातानाच घेऊन गेलो होतो बँकेचे पुस्तक वगैरे. आणि त्यानंतर ना त्यांनी तिथे आम्ही पाहिलं की आमच्या बँकेमध्ये पंधरा लाख रुपये जमा झाले. तर ते कुठून जमा झाले हे पाहण्यासाठी तेथील मॅनेजरला वगैरे विचारलं तर त्यावेळेस ते म्हणाले की अहो हे पैसे तुमचेच आहेत आणि तुमच्याच बँक अकाउंट बँकमध्ये जमा झालेले आहेत. तर मग त्यावेळेस म्हटलं की आमची तर एवढी मोठी परिस्थिती नाही, आम्ही तर खूपच मीडियम परिस्थितीमध्ये आहे. आमच्या घरामध्ये जेवढे पैसे येतात तेवढे आम्ही खर्चून थोडंफार सेव्हिंग करतो, परंतु एवढं पंधरा लाख एवढे पैसे कुठून आले. आणि त्यानंतर ना बँक मॅनेजर म्हणाले की अहो अहो हे पैसे तुमच्या वडिलांचे आहेत. म्हणजे मिस्टरांना म्हणाले की हे पैसे तुमच्या वडिलांचे आहेत. तर ते म्हणाले की तुमचे वडील एका ट्रस्टीमध्ये कामाला होते, तर माहीत होतं की होते, परंतु त्यांचा जो फंड होता, मिस्टरांच्या वडिलांचे जे फंडाचे पैसे होते ते पंधरा लाख रुपये यांच्या खात्यामध्ये जमा झाले. म्हणजे याआधी त्यांना ते पैसे मिळाले नव्हते, परंतु अशाच दिवशी अचानकच म्हणजे त्यांचा फंड काय झालं होतं काय नाही, परंतु वडील दोन वर्षापूर्वीच वारलेले होते आणि त्यांचे पैसे अशा पद्धतीने जमा होत आहेत याविषयी आम्हाला कोणत्याही प्रकारचे आयडिया वगैरे काहीच नव्हतं. त्यामुळे या पैशांविषयी आम्हाला काही माहिती नव्हतं, परंतु ते ट्रस्टीमधून त्यांनी जॉब केला आणि त्यानंतर ना त्यांचे पैसे त्यांनी त्यांच्या जॉबला यांचं म्हणजे मिस्टरांचं अकाउंट जॉईंट केलं होतं, त्यामुळे ते पैसे नेमके त्यांच्या अकाउंटमध्ये जमा झाले. आणि त्यावेळेस बँकेतील मॅनेजर म्हणाले की अहो हे पैसे तुमचेच आहेत, म्हणजे तुमच्या वडिलांचे पैसे आहेत आणि त्यांच्या अकाउंट त्यांच्या खात्यातून तुमच्या खात्यामध्ये हे पैसे ट्रान्सफर झालेले आहेत. म्हणजे हे सर्व शक्य झाले ते म्हणजे आम्हाला कधीच मनात सुद्धा असं आलं नव्हतं की आम्हाला एवढे पैसे मिळतील, परंतु स्वामींच्या कृपेने ते आमच्या अकाउंटमध्ये डायरेक्ट जमा झाले आणि खरोखरच आमच्या आयुष्यामध्ये असणाऱ्या सर्व अडचणी, दुःख, संकटे संपून गेली असं म्हटलं तरी देखील हरकत नाही. कारण एवढे पैसे आल्यानंतर आमचं जी बँकेकडून जी लोन आम्ही घेतलं होतं रिक्षाला ते सर्व काही नील झालं आणि आम्ही आमच्या घरामध्ये असणारे सर्व काही सर्व खरेदी वगैरे केली. आणि स्वामींच्या कृपेने म्हणजे आपण सर्वांना माहीत आहे की एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी धनत्रयोदशी होती आणि या धनत्रयोदशी दिवशीच हा या ताईंना आलेला सत्य अनुभव त्यांच्या आयुष्यामध्ये स्वामींनी त्यांचे आयुष्याचे पासेच पलटले आणि त्यांना म्हणजे त्यांची अशी परिस्थिती होती की दिवाळीमध्ये त्यांना कपडे वगैरे मुलांसाठी खरेदी करण्यासाठी त्यांच्याकडे पैसे नव्हते, परंतु स्वामींनी त्यांना रातोरात करोड लखोपती बनवलं असं म्हटलं तरी देखील चालेल. तर मित्र आणि मैत्रिणींनो, आयुष्यामध्ये काही असो परंतु जर श्री स्वामी समर्थांची साथ असेल तर सर्व काही शक्य होत असते. आणि ताई सांगतात की हे सर्व शक्य झाले ते स्वामींच्या कृपेने शक्य झाले. आमची एवढी परिस्थिती सुद्धा नव्हती की आम्हाला स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं की आम्हाला अशा पद्धतीने स्वामी देतील. तर मित्र आणि मैत्रिणींनो, स्वामींवर विश्वास ठेवायचा आहे. योग्य वेळ आली की सर्व काही स्वामी देतील, इतके देतील इतके देखील देतील की तुम्ही कधी विचार सुद्धा केला नव्हता. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ असेच आहेत की एखाद्याला जर असे देतात की त्या तो विचार सुद्धा करू शकत नाही. अशा पद्धतीने श्री स्वामी समर्थ एखाद्याचे आयुष्य बदलून टाकत असतात. तर मित्र आणि मैत्रिणींनो, या वेदिका साने या ताईंचा तुम्हाला अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला देखील श्री स्वामी समर्थांचा असाच एखादा अनुभव आलेला असेल, मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थांचे खरोखरच मनापासून सेवा केल्यानंतर अनुभव हे नक्कीच येत असतात. परंतु जर तुम्ही स्वार्थापोटी मला एखादी गोष्ट हवी आहे म्हणून जर भक्तीमध्ये येत असाल तर सुरुवातीला तुम्हाला परीक्षा ही द्यावीच लागणार असते. परंतु काहीच लोक असे असतात की त्यांच्या परीक्षेमध्ये पास होत असतात. परंतु मित्र आणि मैत्रिणींनो, जी लोक श्री स्वामी समर्थांच्या परीक्षेमध्ये पास होतात त्यांना मात्र श्री स्वामी समर्थ हे अनुभव हे नक्कीच देत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, अशी खूप काही लोक आहेत की त्यांचे आयुष्य श्री स्वामी समर्थांनी बदलून टाकलेलं आहे. परंतु त्या भक्ताचा श्री स्वामी समनवर समर्थांवरती तेवढाच विश्वास खरोखरच खूप महत्त्वाचं आहे. ज्या वेळेस आपण एखादे कार्य करतो त्यावेळेस तेवढ्याच विश्वासाने आणि तेवढ्याच भावनेने ते कार्य पूर्ण पाडायचे आहे. कधीही कोणतीही गोष्ट असो, कधीही स्वार्थापोटी कोणतेही कार्य करायचे नाही. जरी तुम्ही स्वार्थाच्या पोटी श्री स्वामी समर्थांची भक्ती करायला सुरुवात केली असेल तर भक्ती करताना मात्र कोणत्याही प्रकारे स्वार्थ करायचा नाही. निशंक भावनेने, निस्वार्थ भावनेने श्री स्वामी समर्थांची सेवा करायची आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, कधीही कोणतीही अडचण असली तर श्री स्वामी समर्थांना मनापासून जर हाक मारली तर स्वामी हे नक्कीच येत असतात. तर याचबरोबर स्वामी नक्की येत तर असतातच, परंतु विश्वासाने जर तुम्ही कोणत्याही देवाची सेवा करा, श्री स्वामी समर्थांचीच करा असं मी कधीच म्हणणार नाही. ज्या देवावरती तुमचा विश्वास आहे त्या देवाची तुम्ही सेवा करा. खूप काही लोक आहेत श्रीरामांची भक्ती करतात, खूप काही लोक आहेत विठ्ठलांची, भगवान श्री विष्णूंची, श्रीरामांची, श्रीकृष्णांची, भरपूर लोक आहेत, राधाची, खूप लोक अशी भक्ती करणारे आहेत. परंतु भक्ती त्याच वेळेस सफल होत असते ज्या वेळेस तुम्ही विश्वासाने देवाची भक्ती करत असता. त्यामुळे कोणत्याही देवाची भक्ती करा, परंतु भक्ती करत असताना निस्वार्थ भावनेने आणि विश्वासाने भक्ती करा. त्या देवाला तुमच्या विश्वासाच्या पुढे यावंच लागत असतं. त्यामुळे मित्र आणि मैत्रिणींनो, तुमचा विश्वास किती दृढ आहे, तुमचा तुमच्या देवावरती किती विश्वास आहे हे सिद्ध करते की ईश्वराने तुमच्या जवळ यायचे की नाही. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर श्री स्वामी समर्थांचा किंवा कोणत्याही देवाचा जर अनुभव आलेला असेल तर तो नक्कीच माझ्याबरोबर शेअर करायचा आहे. कारण तुमचे अनुभव ऐकून खूप अशी लोक आहेत की अजून ते देवांच्या, श्री स्वामी समर्थांच्या किंवा परमेश्वराच्या भक्तीमध्ये आलेले नाहीत. जर तुमचा अनुभव ऐकून जर त्यांनी देवाचा किंवा ईश्वर भक्तीचा जर मार्ग निवडला तर त्याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमचा अनुभव नक्की शेअर करायचा आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी तुम्हा सर्वांची खूप खूप मनापासून आभारी आहे. तुम्ही सर्वजण नेहमी हसत राहा, सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आणि पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.